माझं नशीब लय फुटकं. हा एवढं काम करते, जनावर राखते, कामाला जाते, तरी मला काय घ्यायचं म्हणलं की ह्यांची आग तळमस्तकाला जाते. हा दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणलं की ह्यांच्याकडे पैसा नाही, स्वतःला काय घ्यायचं अंडी मटण खायचं म्हणलं की हाय. हा ह्यांनी आता बघा, मी नुसतं म्हणलं मला डागडागिनं घ्या, साडी घ्या, डागडागिन तर काय जोडवी पंजान आणि नाकातलं तर काय येतंय माझ्यापाशी, आहे तर दुधाचे पैसे ते माझी मी घेते म्हणलं. हा एवढं घ्या म्हणलं तरी माणूस का झोपलंय डायरेक्ट. तुम्हाला खोटं बोलत नाही मी. ओ का झोपलंय? होय वा, खरंच झोप लागली का?
काय ग
हा
मग आता का देवा देवा करून बसू का नको काय बाहेर
जनावर जित्रा राखायची का नाही त्याला?
राखायचं आहे की मग सोड की तू.
हा मग मी का बरं सोडू? आम्हाला घेत नाही, मी जनावर सोडते काय आता? हा आता उठून बसला वी.
तुझं चालू झालं म्हणायचं कीर्तन. माणूस वायस बसलं म्हणलं की तुझं चालूच झालं, असंच आहे तुझं गाणं.
अहो माझं हम्म हे पालाय बघा, या पाल्यान काय चेहरा दिसत्या रे का काय करायचं, हे असंच येत या इथं घर चकट नाही, घर नाही इथं बा आणून ठेवलंय आम्हाला.
येऊ दे की
हा
आता करडी केली का मग बघ काय
काय काय करडा आताशी उगवले ते बुईत ना तर जे काय तुमचं पडलंय. आ तुम्ही एवढे दिवस केलेले पैसे कुठे ठेवलं?
पैसे आणि ग- एवढं खाते ते कुठनं खाते?
एवढं खाते ते कुठनं खाते म्हणजे?
हा खायला खायला लागतं की इथं हांडाभर तुला.
हा हांडाभर लागते. तुम्ही काय वाऱ्याकडे तोंड करताय का?
मग लेकरं बाळा आहे ती, मोठा प्रपंच आहे, असं काही नाही.
मोठा परपंच आहे.
काम करून असलं खाऊन पिऊन राव डाग डागीने काय माणूस मोठा होणार आहे का?
नाही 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 नाही, डागडागिने माणूस मोठा होतो नाही, नाही होत नाही.
होणार आहे का मोठा?
खाऊन पिऊनच मोठा होतो आहे का नाही हो?
मग काय
मला काय सतलं शिकवू नका, सांगू नका. मी आपली तुम्हाला चांगली आणि विचारते आणि चांगली आणि मला घ्या, पंजान घ्या, जुडवी घ्या, साडी घ्या.
अगं आता सगळ्याला जर घ्यायचं म्हणलं तर पैसा आणायचं कुठनं?
सगळीला कुणाला घ्यायचंय? मला आणि जावालाच घ्यायचंय.
अगं मग तुम्हा दोघीला घेतलं की बारके पोरी आहे ती म्हणणार आम्हाला पंजरा करा.
बारक्या पोरीला काय पंजरा आता तर केलं त्यासनी.
मग अगं मग पैसा आणायचा कुठनं? आता किस रिकामं झाली तर अजून करड इकली नाही ती, मसराचा पगार यायचा ते आता असाच खर्चावरही जातोय. आपलं घर मोठं आहे, जरा विचार कर, उगाच त्रास देऊ नको आम्हाला.
होय तुम्हाला त्रास माझा सुतोय बरा. हा तुम्हाला मला काय घ्यायचं म्हणलं की त्रास आहे का नाही हो?
तुला काय घ्यायचं आता ग नेमकं?
हा?
काय घ्यायचं नेमकं?
मला जुडवी पंजान आणि साडी घ्यायची.
असं करू एक दोन महिने थांबली ना.
दोन महिने सक्रात असते, आता दहा दिवसावर सक्रात आली आहे.
अगं दोन महिने थांबली का आपली ही पिल्लं आहे ती गावात मित्रांनो, दहा पिल्लं आहे ती, अजून एक दोन तीन होती ती. मग तुला सांगतो काहीतरी होईल पुन्हा.
नाही मला काय शिकवू नका, माझे मला घ्या तुम्ही. मी बघा जनावर राखणार नाही, शेरडू करडू राखणार नाही, घरचा स्वयंपाक सकट करणार नाही. मी डायरेक्ट मला राग आला तर मी वाट धरीला घरी जाईल. टेन्शन देऊ नका मला तुम्ही बघा.
असं कर, ही जनावर पण इक आणि सगळंच तुला घे.
हं. काय एकूण होतं काय?
आम्ही जातो बोंबलत ग.
तुम्ही जा बोंबलत मग, मला काय घेणं देणं नाही हो. तुम्हाला कारभारी केलंय ना त्यामुळं.
अगं मी कारभारी नाही.
भाव कारभारी भावाला शिकवायचं कोण?
हा मग असू दे की.
तुम्हीच मोठा आहे की. हा तुम्ही सांगत चल घेऊ नको घेऊ नको म्हणून शिकवायला लागला इथं.
तुझं दररोज गाराणं ऐकून माझं कान कानात माझ्या किर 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 करायला लागले.
होय कानात तुमच्या बरं किर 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 करत या, वैताग आणताय मला इथं. हा
कशाचा वैताग आहे? खाऊन पिऊन तुला वैताग आहे? खान पिऊन वैताग हा खाते की.
होय खाऊन पिऊन वैताग आहे का? ऊन लागायला लागलं चटा चटा इथं, जनावर उपाशी येते बघा, रेडक इथं बा ऊन आणि प हे झाली ती या, जर उठून बांधावं तर झोपता या, खायचं ना हाता पायाला लावून झोपायचं.
अगं मलाच महिंदा ऊन लागायला लागले रातभर थंडी दिवसा ऊन, काय करू मी?
हम्म का करू? बसा की माहित बंद करत तेवढंच येतं या. भावाला शिकवावं काय नाही आज. कारभारी कारभारी म्हणून कारभारी जे आहेच करू नका. कारभारी पैसा दाबल हा एका हातानं, एवढं देणार ठेवा.
नाही नाही नाही, माझा विश्वास आहे पुरा.
होय कशाचा विश्वास आहे पुरा? काय विश्वास कोण कोणावर ठेवायचा आणि दाबतो एखादा.
भाव भाव काय गबाळ दाबतो का? नाही नाही, कधीच दाबत नसतो.
हा हा दाबत नसतो. दाबे दाबल्यावर मग कळेल तुम्हाला.
अगं ती रुपयाला रुपयाला लावून ठेवते उलट.
होय लावून ठेवतोय मग लावलेलं आता बाहेर काढावा रुपयाला रुपया.
आता नाहीच काय तर काय करू आता, निवांत आपलं हाय कालवून भाकरी खायला लागलो.
होय कालवण भाकरी नाही दा कुठं त्या पैसे मटण करून खाल्ली, पार्ट्या करून खाल्ल्या. आ मला नुसता वैताग आणला ह्यांनी.
बरं सोड मग सरस शिरडा
ए मी आता शर्ट बी सोडत नाही, मसर बी सोडत नाही. मला काय घेऊन नाही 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 उठतच नाही मी, उठतच नाही मी जागची आता.
सोड सोड.
मी इथंच बसणार आहे आता, काय उठत नाही. तुम्ही काय काय करायचं करा, मला काय घेणं देणं नाही. तुम्हाला मला काय घ्यायचं म्हणलं की पैसा नाही ना तुम्हाला मी ही करू बी. हा काय नुसता वैताग आणला ह्या माणसाने.
लय या बायकोने इतकं मला पिडलंय, लय पिडलंय सारखं.
हम्म होय लय पिल्ल या. उठा उठा, चट दिसलं चट दिसलं, उठा उठा, चट दिसलं पटाक दिसलं, उतरा खाली हो.
का
आता उठ, जनावर राखत नाही का तुम्ही?
मग सोडायची ती.
का सोडायचं? हा मी आता का काम बी करत नाही. तुम्ही होय या खाट्याच्या खाली.
अगं तू जनावर शिरड मसर राख सगळी,
हा आणि तुम्ही काय करता?
जातो कुठं तर कामाला मीस.
जावा की मग.
हा तुला सारखं पंजान पाहिजे, डोरली पाहिजे, ती काय पाहिजे तुला पाहिजे ना.
हा
म्हणजे
अहो म्हणे कवा करा म्हणलं तर तेव्हा केलं नाही तर मी आपली शांत बसले.
मस्त कानातलं केलं की, हा कानातलं केलं आता ग बस.
आता कानातल्या दोन वर्ष झालं तरी कानातलं कानात करता. हा ग बस.
हा कानातलं केलं हीच मेहरबानगी मान.
हा नाही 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 मला जुडवी पंचान साडी घ्या तरच बरं आहे, नाही लय अवघड आहे बघा.
दोन महिने करडे केली की घ्यायचं, तो घ्यायचं नाही, दोन महिन्यानं घ्यायचं.
नाही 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 दोन महिन्यात तवर काय करू? व्यवसाय गेल्यावर बायांचं नाव ठेवून घेऊ. भयात पंजांचं नाही भयात.
गरीब आहे म्हणायचं, गरीब आहे.
गरीब कसे? अहो ते म्हणते ते अंडे मटण खाते, गरीब कसे आहेत तुम्हाला?
ही उघड्यावरचा संसार आहे, दिसतोय नाही.
हा
पाल टाकून कसं तर आपला खातोय जनावरा जित्राबर राखतोय या पोटाच्या ह्या पोटासाठी झटतोय या.
हा होय होय, पोटासाठी जगताय, उपकारच करताय माझ्यावर जणून, हाय का नाही तुम्ही?
हा आपल्याला खायला दोन वेळचं अन्न झालं बास झालं की.
होय.
तुला दागिना पाहिजे अमुक. अगं मला फुटका मणी आहे का बघ?
मला काय मला घालून तुम्ही फिरायचा आ?
हा का मला अंगठी येते सांग बरं. हा सासऱ्याने मला अंगठीच केली नाही, नाहीच केली.
सासऱ्यानं केलेली अंगठी कुठे गेली? हा केली कस नाही? एक तोळा दिलाय, खोटं बोलणार तसं. लग्नात एक तोळा दिलाय तुम्हाला सासऱ्यानं, खोटं बोलायचं नाही तसं, दिलं नाही म्हणू नका. हा बरंच चांगलं बोलताय यान. उगा काय म्हणते ती, कशावर बी जाऊ नका तुम्ही.
उगा माझं डोकं खराब करू नको.
मला पय मला जोडी बी पंजान आणि साडी पाहिजे. तुम्हाला घेणं होत आहे का नाही सांगा? होत आहे का घेणं नाही?
दोन महिन्यांनी मी शंभर टक्के घेणार.
दोन महिने तवर मी काय करू? तवर सक्रातीला जायचं नाही का? सक्रातीमुळे म्हणते काय मला दुसरं काय नटून कुठे जायचं नाही, लगन नाही कोणा जाता लगीन. हा सक्रात आहे म्हणून म्हणायचं आहे. तुम्ही केलं का नाही मला सांगा बरं. हे आमच्यासारखा नवरा तर असला या नवऱ्यासारखा तर परपंचच होत नाही बघा.
अगं ज्याला फुटका मणी नसला तरी सुद्धा सक्रातीला व्यवसाय जाते ती.
होय व्यवसाय जाते ती.
सात जन्म पिढ्याने पिढ्या हा मला नवरा भेटू दे असं करते.
अगं बाया बाया, म्या मस्त आठ वर्ष झाले लग्नाला, हेच नवरा मिळू दे म्हणलं. ते नवऱ्यानं बरंच चांगलंच गुण उदळ येतंय. आता घ्या म्हणलं तर घे नाही. अहो सासू होती तेव्हा माझी सक्रात आली म्हणलं की दहा पंधरा दिवस अगोदरच आत्याची नुसते जीवाची चणचण उठायची. जावा पुरी ना जुडवे करून या, जावा पुरी ना पंजान आणा, जावा जावा पुरी ना बांगड्या भरून या, जावा पुरी ना साडी आणा.
मग आता काय कमी आहे का तुला? आता हातभर बांगड्या भरून आणली ती.
हा हातभर बांगड्या द्या, ह्या हातात तीन बांगड्या द्या ना, काय हातात किती दिवसाच्या बांगड्या खोटं बोलताय, हात भरून आणले त्या म्हणून. असलं खोटं बोलत जाणार माझ्यापाशी तुम्ही.
अग मस्त घालून आणली होती. तू काय करते धुणं धुता बांगड्या फोडून टाकते मुद्दाम.
हा खोट्या ठोकायच्या जनावराच्या कधी माहित नाही या. हा शिकवायला लागला इथं माणूस गप असलेला किती फायदा घ्यावा बा.
उगा आम्हाला त्रास देऊ नको.
त्रास तुम्हाला कशात त्रास आहे?
मला आणि माझ्या भावाला अजिबात त्रास देईन. आम्ही सांगितले आम्ही आणतो म्हणलं तर आणणार.
कवा आणायचा दोन चार महिन्यानं बा? हा
खरडे इकडे का तुझ्याच पैसा हवाली करतो.
नको नको, करडाला पैसा ते माझ्याकडे येणार आहे, मला मान्य आहे. करडाला पैसा आता दीर बी गेला, नवरा बी गेला कुचा खात.
आता नाही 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 नाही. आता करडाचा पैसा फट्याकडे फट्याकडे.
हा फट्याकडे कसा आहे बघते की मी दररोज करड शरड राखते, मिळवते एकटी. आ कसा हात लावतोय कोण कोण करडाला पैसा.
मग सगळ्यापेक्षा जादा तू खातीये.
हा मी खाते तर तुम्हाला चौकट बांधावं लागली असती की दुसरी, एवढी खात असती तर.
तो माझं डोकं खराब करू नको.
हा तुमचं डोकं खराब करू नका. आता एका एकानं करडाला हात लावू दे. मला जुडवी पंजान साडी घ्या, नाहीतर तुमचं बघा भाकरीचा तुकडा सगळं तुम्ही मागवा चला आता.
सणासुदीचं मला भांडू नको.